Ladki Bahin Yojana डिसेंबरचा 18वा हप्ता, या हप्त्यासाठी KYCची गरज आहे का? KYC मुदतवाढ होणार का? हे संपूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर 31 डिसेंबर ही KYC करण्याची अंतिम मुदत होती. काही महिलांची नोव्हेंबर महिन्याचे हप्तेही आलेले नाहीत, तर त्यांना आता असे वाटत आहे की आमची KYC चुकल्यामुळे, आमची KYC राहिल्यामुळे आम्हाला नोव्हेंबरचा हप्ता भेटलेला नाही. तर डिसेंबरचा 18वा हप्ता अजून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. सूत्रांची अशी माहिती आहे की मकर संक्रांतीला डिसेंबरचा हप्ता जमा होईल, परंतु सरकारकडून महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून अजून कोणतेही अधिकृत स्पष्टीकरण आलेले नाही. तर 18व्या हप्त्यासाठी eKYCची गरज आहे का? eKYC मुदत 31 डिसेंबरला संपलेली आहे. अजूनही 30 ते 40 लाख लाडक्या बहिणी eKYCपासून वंचित आहेत, म्हणजे त्यांची अजूनही eKYC झालेली नाही. तर त्यांना आता असे वाटत आहे की आमची आता eKYC झालेली नाही, आता आम्हाला डिसेंबरपासून आता आमचे हप्ते बंद होणार, परंतु डिसेंबर हप्त्यासाठी KYCची गरज नसणार आहे. आपली जर eKYC झालेली नसेल तरीही आपणास डिसेंबरचा हप्ता येणार आहे, परंतु फेब्रुवारीपासून आपणास eKYC गरजेचे आहे. फेब्रुवारीपासून आपली जर eKYC झालेली नसेल तर आपणास हप्ते मिळणे बंद होणार आहे. जवळजवळ अजूनही 30 ते 40 लाख लाडक्या बहिणी eKYCपासून वंचित आहेत. तर इतक्या महिला या लाभापासून वंचित राहिल्या तर लाडकी बहीण योजनेचा अर्थ काय? त्यामुळे KYC मुदतवाढ सरकारला आता करावीच लागणार आहे. आता सरकार KYCची मुदतवाढ कधी करते याकडे सर्वांचे लक्ष आहे. 30 ते 40 लाख लाडक्या बहिणी अजून KYCपासून वंचित आहेत. तर KYCची मुदतवाढ होते का याकडे आता सर्वांचे लक्ष आहे. तर डिसेंबरच्या 18व्या हप्त्यासाठी KYCची गरज नाही. जर आपली KYC झालेली नसेल तरीही आपणास डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच लाडक्या बहीण सरकारी योजनेच्या अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.